जमेल तिथे महायुती, जमेल तिथे स्वबळावर लढणार, मंत्री हसन मुश्रीफांचं मोठं वक्तव्य. जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. आम्ही एकत्र लढणार आहोत, पण जमेल तिथं महायुती आणि जमेल तिथं स्वबळावर लढणार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. ते कोल्हापुरात बोलत होते. पदवीधरची जागा ही गेल्या 4 निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढलेली आहे. मागील निवडणुकीत राष्ट्रवादी विजयी झालेली आहे आणि ही राष्ट्रवादीची जागा असल्याने ही जागा आमची आहे असा आमचा दावा असल्याचे मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. पण आम्ही सोडलेला अश्वमेघ घोडा हा आत्ता जिंकणारच आहे. मागील वेळी ते कोल्हापूरच्या मतांमध्ये निवडून आले होते. ही संख्या अधिक आहे. तीनही पक्षांचे नेते ही जागा कोणाला द्यायचे हे ठरवतील असं मुश्रीफ यांनी म्हटलंय. भैया माने हे आमचे उमेदवार असणार आणि ते विजयी होणार हा आमचा संकल्प आहे. काही अधिकारी काम करत नाहीत, त्यामध्ये तथ्य आहे. त्याशिवाय आमचे सहकारी अधिकाऱ्यांना बोलणार नाहीत. जे अधिकारी चांगलं काम करत नाहीत त्यांची बदली केली पाहिजे असंही मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे.
यापूर्वी अनेक पक्षांनी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळं जिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचा ठरलेला आहे.
अश्वमेध सोडला असं वक्तव्य केलेलं होतं.
नाही, आता ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळं ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षातल्या. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीनं. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचे ठरवतील, पण आमचा अश्वमेघचा घोडा हा जिंकणारच आहे.
खरं तर अरुण अण्णा लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांचं मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश होतोय आणि त्यांनी क्लेम केलेला आहे, उमेदवारीवर देखील क्लेम केला आहे.
नाही, ठीक आहे ना. आता त्यांनी कुठल्या भागात प्रवेश करावा हा त्यांचा भाग आहे, परंतु गेल्या वेळा KOLHAPUR जिल्ह्यातल्या मतामुळे ते निवडून आलेले होते आणि KOLHAPUR जिल्ह्याच्या पदवीधरांची संख्या मोठी आहे. म्हणून ते आम्ही तिन्ही युतीच्या नेते मंडळींना पटवून देण्यामध्ये यशस्वी होणारच आणि भैया माने हे आमचे उमेदवार ठरणारच असा आज आमचा संकल्प आहे.
पण एक वर्ष आधीच कुठेतरी महायुतीमध्ये या उमेदवारीवरून त्रांगडे निर्माण झाले म्हणायचं का?
नाही, ठीक आहे, चांगलं हे बघा, चांगलं असं म्हणता येत नाही. मागणी करणं हे काय चांगलं आहे काय? मागणी करणं, योग्य क्लेम करणं, आपली बाजू मेरिटनं समजावून सांगणं, याला चांगलं कसं म्हणता येईल?
तुम्ही विजय अश्वमेध विजय होणारच म्हणलं.
अश्वमेघ म्हणजे अश्वमेघ, त्याला काय
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.